तर आज संध्याकाळच्या वेळेस कुणालच्या बाबा की नाही बाहेर जाणार होते. मला म्हणाले की तू पण येतेस का? तर मी म्हटलं चला मी पण येते. असं तर मला बाहेर जायला फारसं आवडत नाही आहे, पण संध्याकाळच्या वेळेस फारसं असं घरातलं काम नसतं, त्याच्यामुळे मी निघाले त्यांच्यासोबत. सगळ्यात आधी गेले मेडिकलमध्ये, शेरूचं औषध घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो कणकवलीला. कणकवलीमध्ये ना तिथे आपल्या गाडीसाठी काहीतरी एखादं पार्ट काहीतरी घ्यायचा होता, त्यांनी ऑर्डर केली होती कुणालच्या बाबांनी, ते घेतली वस्तू आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो पुढे. पुढे जाऊन तेलीआळी म्हणजे कणकवलीमध्ये गल्ली आहे, तिचं नाव आहे तेलीआळी, तिथे गेलो होतो. तिकडे एक खताचं दुकान आहे, तिथे जाऊन ते बियाणं आणि ब्लिचिंग पावडर वगैरे घ्यायचं ते खरेदी केलं. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं चालत चालत आम्ही ना तर कणकवलीचं मार्केट की नाही फिरलो. म्हणजे छान वाटत होतं आज संध्याकाळच्या वेळेस फिरायला वगैरे. ब्रिजच्या खाली आलो, तिथे थोडीशी भाजी की नाही खरेदी केली. आणि हा छोटा मुलगा आहे ना, तो आपला सबस्क्रायबर आहे, मला भेटून त्याला की नाही खूप असा आनंद झाला. तर चालून चालून खूप दम लागला होता आणि समोरच ऊसाची गाडी दिसली, म्हणजे रस ऊसाचा मला ना खूप आवडतो, तर तिथे बसून रस प्यायलो. त्याच्यानंतर आपले सबस्क्रायबर तिथे मला भेटले आणि त्यांना भेटूनसुद्धा मला की नाही असं खूप.